मुस्लिम धर्मियांचा अत्यंत महत्त्वाचा तसेच पुण्य कमवण्याचा सर्वात पवित्र समजला जाणारा संपूर्ण रमजान महिनाभर मुस्लिम बांधवांना रोजे ठेवणे फर्ज अनिवार्य असून त्यामुळे मुस्लिम महिला पुरुष यांच्यासह लहान मुले मुली देखील स्वेच्छेने रोजे ठेवून नमाज, तरावीह व पवित्र कुराणचे पठण करून अल्लाची इबादत म्हणजेच उपासना करतात. यात चिमुकले देखील मागे नसून त्यांच्यातही अल्लाची इबादत करण्याची चढाओढ लागलेली दिसते. आज रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज अदा केली. यावेळी असंख्य मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नाशिक शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा स्वातीताई जाधव, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, विनायक पांडे, दशरथ पाटील, सुधाकर बडगुजर, आकाश छाजेड, वसंत गीते, संपत जाधव, राजाभाऊ वाजे, दत्ता गायकवाड, राजेंद्र बागुल, यतीन वाघ यांच्यासह अनेक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, Mi Nashikkar News, नाशिक.